साहेबांपण बोलायचंय पण मला अजून पुढच्या दोन तीन सवय माझे आता क्रिकेटच्या सामन्याचे शेवटचे पाहिजे तेच चौर मला या माथ शक्तीला बरंच वंदन करायचंय कारण फार मोठ्या संघाने तुम्ही आलेला आणि तुम्ही काळजी करू नका काही

त्यांनी सांगितलं की त्यांना महिलांचे फोटो काढा कारण आपल्याकडनं पैसे घ्यायचे आणि त्यांच्या सभेला जायचं असं नाही चालणार मी प्रत्येक सभेमध्ये त्या मुन्नाला सांगते की मुन्ना तू मुन्ना आहे माझ्याकडे माझ्या माता भोगिनी आलेल्या आहेत असेच प्रत्येक सभेत एक तर तुला तसा त्यांचा फोटो काढण्याचा अधिकार नाही पण जर तू धमकी देत असशील तर मी तुला इशारा देतोय की माझ्या सभेला किंवा मा महाविकास आघाडीच्या सभेला आलेल्या एका जरी माझ्या भगिनीच्या केसाला धक्का लावलास तर तुझा हात मी जागेवर ठेवणार नाही हात नाही जागेवर ठेवणार एवढं लक्षात ठेव कोणी असेल तू तू तुझ्या घरी पण जर माझ्या माता भगिनीच्या केसाला धक्का लागला तर तुझा हात उघडून टाकायचे राहणार नाही यांची मस्ती एवढी धोक्यात गेलेली आहे आणि गणेश तुम्ही परमणीने सगळं करतात तुमच्या डोळ्यातले असू हे खरे गणेच सांगतो हे शिवसेना प्रमुखाने आपल्याला शिकवलंय लढायचं नाही लढायचं आणि जो अंधावर येईल त्याला गाडायचं ज्यांच्या ज्यांच्यावरती खोट्या नाट्या केसेस टाकलेले आहेत आपल्या सरकार आल्यानंतर मी मागे घेऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही मस्त वालतो काय तू कोण तुमचा त्याच्या पापाचा घडा फोडून त्याला तुरुंगामध्ये कांदे सोलाला पाठवल्याशिवाय राहणार नाही रक्तात दिलेली आहे पहिल्यांदाच त्यांनी गद्दारी केली होती राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळेला अगदी स्पष्ट नियम आहे की मत कोणाला दाखवायचं नाही पण तेव्हाच त्यांनी विकला गेला होता खोते तेव्हाच मिळाले होते संजय राऊतना मत द्यायचं त्याने सांगितलेलं होत पण ते मत बाद व्हावं म्हणून संजय राऊत न मत दिलं पण ते दाखवत गेला म्हणजे काय कलम बाद झालं म्हणजे ना आणि त्याच्यानंतर दहा दिवसामध्ये तो उघड दगदारी केली आणि करून गेला अरे एवढा तुझं का मर्द आहे तसं म्हणतो पडलाच कशाला ढोकळा खायला नामदाची आता आणि पोलीस जाऊन फिरतोस तू आणि माझ्या साध्या मुळ्या लोकांना धमक्या देत फिरतोस मी तो व्हिडिओ पाहिले हे अरे तुला नाही बोलायचं बघ का तिची पूजा करायची थेटरा कोण आहेस तू कोण होतास तू दुर्दैव माझ किंवा तुमचं असं गेल्या वेळेला मीच त्याला उमेदवारी दिली हे पाप माझ तुम्ही पाप नव्हतं त्याने तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला पण आता तुम्ही पण फसलात मी पण फसलोय आणि पापा या पापाचं प्रायश्चित्त ज्यांनी गद्दारी केली त्याला लागे। द्यावंच लागेल आणि आता श्री गणेशा या गणेशाला निवडून देऊन तुम्हाला करावा लागेल बाकी विषय खूप आहेत बोलण्यासारखा अमाप आहे कारण सगळीकडे महाराष्ट्र कानाकोपऱ्यामध्ये जातोय शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत कुठे सोयाबीन आहे कुठे कापूस आहे कुठे कांदा आहे तुम्हाला कल्पना आहे की केंद्र सरकार म्हणजे आता सध्या जे त्या ट्विटात आपली मोदी बाबा आणि आम्ही बाबू त्यांच्याच ह्या कपाळकरांच्या धोरणामुळे कांदा उपाद्या शेतकरी लढतो गेल्या वर्षी पांढऱ्या कांद्याची निर्यात बंदी उठवली होती किती जणां पांढऱ्या कांदा उत्पादन तो या पट्ट्याने कोणाला कोणाला फायदा झाला आणि तुमचं काय तुम्ही काय पाप केलं म्हणजे बरोबर हे जे माझ्या महाराष्ट्राच्या मुळावरती येईल त्या त्या गोष्टी मोदी आणि शहा तिकडे करतात महाराष्ट्राला खतम करून टाकायचं महाराष्ट्राला भिकेला लावायचं शेतकरी मेला तर म्हणू दे आत्महत्या केली तर करू दे उद्योग सगळे जे माझ्या महाराष्ट्रामध्ये येत होते आपण आणत आणत होतो ते सुद्धा गेले गेले गुजरातला मग इथल्या लोकांनी रोजीरोटीसाठी जायचं होते जा सगळीकडे कुठल्याही घरामध्ये जा शेतकऱ्याच्या घरामध्ये जा त्यांची तर मुलं शाळेत जाणारी मुलं शाळेत जाऊ इच्छिणारी मुलं आज शाळेत जाऊ शकत नाहीये कारण वडिलांच्या डोक्यावरती कर्ज आहे आईला घर कसं चालवायचं ही चिंता आहे पण त्याच्यामध्ये आणखीन आपलं ओझ शिक्षणाचं नको म्हणून अनेक मुलं हे शिक्षणच घेत नाहीये आणि म्हणून जे मी ठरवलेलं आहे ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये मुलींना मोफत शिक्षण जा दिलं जातं तसंच मी माझ्या महाराष्ट्रातल्या जन्मलेल्या प्रत्येक मुलाला मोफत शिक्षण दिल्याशिवाय <प्राथा> नाही तर तुम्ही शेतकरी दादा कशासाठी खाता आपल्या वडिलांनी आपल्यासाठी मेहनत केली आपण आपल्या मुलांसाठी करतो ती त्यांच्या पुढच्या पिढ्यांसाठी करतो पण तुम्ही जी मेहनत करता त्या मेहनतीसाठी दोन घासासाठी जग चाललेलं असत मेहनत कशासाठी होते दोन घासासाठी भूक क्षमत नाही आणि मला दोन घास देणारा माझा शेतकरी दादा तो कर्ज डोक्यावर आहे कर्ज फेडू शकत नाही माझ्या मालाला हमीभाव भाव मिळत नाही कापूस खरेदी होत नाही सोयाबीनचा भाव पडलेला आहे कांद्याचे भाव पडायला लागले आणि मार्केट मध्ये चढायला लागलेले आणि एका शेतकऱ्याने मला सांगले की उद्धवजी एक गोष्ट तुम्हाला सांगतो म्हटलं काय तो नाही का म्हणे मोदीजीने नारा दिला होता लोकसभेच्या वेळेला काय दिला होता चारसो पार तो म्हणे आपण ते धुडकावून लावला पण लसणाने ऐकला म्हणे <laughs> लसण्याचा भाव आता चारस झालेला आहे ही अशी सगळी कर्मधारी माणसं आणि मला विशेष म्हणजे वाईट काय वाटत की आपल्या देशाचे पंतप्रधान गद्दारांच्या गद्दारांच्या प्रचारात अरे हा गद्दार आहे इतके गद्दार मेने दुनिया नाही देखा भाई यावं लो, बहिक लो, चूर करले आता एकाने त्या गद्दाराचे पोस्टर पाहिले मला असं जगामध्ये कुठेही दिसलेलं नाहीये की चोर चोरीचा माल घेऊन दिमागात रस्त्यांनी चाललेलं अरे हे काय हे मी चोरले कालच तुमचं घर फोडलं आणि तिकडे मी चोरलेलं बघा मी घेऊन चाललोय हे माझंच आहे हे माझंच आहे असा कोण चोर दिसतोय पण इकडे दिसतोय आपलं नाव चोरलंय दिमाखाने सांगतोय तुमचं नाव चोरलंय बघा दुनिया का सबसे बडा चोर मै हो <laughs> तुमची निशाणी चोरले अरे तुमचं सुख चोरलंय त्यांनी तुमचं समाधान चोरलंय तुमचं आयुष्य चोरलंय तुमचं भविष्य चोरलंय आणि अगदी बेशरमपणाने मस्तवानपणाने दादागिरी करून जर का तुम्ही मत मागायला येणार असाल तर दहा दिवस थांबा तुमची नाही दादागिरी उपलब्ध जी वचना घेऊन आपण लोकसभेला सामोरं आपलं लोकसभेला दिली होती दुर्दैवाने आपलं सरकार तिकडे नाही आलं पण विधानसभेला आता तुम्ही आणणार आहात आणणार ना मला एकटा गणेश आमदार झालेला नकोय गणेश पाहिजेच पण या परिसरातले सगळेच्या सगळे जे जे महाविकास आघाडीचे आपल्या हातामध्ये काय काँग्रेसचा हात आहे आणि राष्ट्रवादीचे तुतारी मला खास धन्यवाद द्यायचे कराड साहेबांना सीपीआय धन्यवाद द्यायचे कारण त्यांचा सुद्धा आग्रह होता पण मी तुम्हाला खरं सांगतो त्यांनी खरच जो विश्वास माझ्यावरती टाकलेला आहे मी बोललो त्यांना आणि ते वचन मी नाशिकला सांगणार आहे नाशिकचे वचन पण मी बोलल्यानंतर मला एका क्षणात म्हणाले उद्धवजी आमचा तुमच्यावरती विश्वास आहे आम्हाला आता काही नको आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या सोबत उभे याला म्हणतात माणूसची नाही नाही मलाच पाहिजे मलाच पाहिजे आणि काय होत तुला नाही मला नाही घाल लांड्याला हा लांड लां आणि वाघाचं कातड पांबरून म्हणजे वाघाचं कातड तर मिळालंच नाही रस्त्यावरचा डांबर लावले अंगाला आणि वाघ म्हणून फिरतोय ते असल्या सगळे बोगस याना गाडून तुम्ही तुमचं आयुष्य आणि भविष्य याला दिशा देणार ज्याप्रमाणे मी सांगितलं की मी मुलांना मोफत शिक्षण देणार आहे महिलांना आपण तीन हजार रुपये तर देणारच आहोत ते तर देणारच आहोत महिला सुरक्षा देणार आहोत जुनी पेन्शन योजना लागू करणार आहोत शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमुक्त करणार आहोत पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा उपलब्ध करून देणार आहोत रुग्णाला लागणारी प्राथमिक औषधी जी आहेत ती मोफत देणार आहोत कितीतरी गोष्टी करायच्या खूप करायचे पण या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला मात्र एकच काम करायचे बाकी गोष्टी आम्ही करणार काय करणार आणि गद्दाराच्या बुडाला म्हणा तुम्ही मुलाचे बच्च्या आणि त्याला दाखवा गुंड आणि मर्द यातला फरक त्या दरोडेखोरा दाखवा आणि मला खात्री आहे कि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने खास करून मला परत परत धन्यवाद द्यायचे या सगळ्या माझ्या माता भगिनीचे या मातृशक्तीचे आशीर्वाद मला पाहिजे मातृशक्तीचे आशीर्वाद पाहिजे आईचा आशीर्वाद नसेल वडिलांचा आशीर्वाद नसेल आणि आई वडिलांचे आशीर्वाद हे खोके देऊन मिळत नाही खोके देऊन मिळत नाही मला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेतच आईचे म्हणजे माझ्या माचे आशीर्वाद आहेत माझ्या वडिलांचे म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे आशीर्वाद आहेत मी मगाच्या सभेमध्ये जे आव्हान दिलं ते गद्दारांना देतोय अरे तुम्ही जर का मर्दाची आवलात असाल तर माझ्या वडिलांचा फोटो न होता तुमच्या वडिलांचा फोटो लावून देऊन सांगा त्या गद्दाराला सांगा आमच्या हिंदू हृदय सम्राटांचा काही करतो किंवा तुझ्या वडिलांचा तुला अभिमान असेल तर तुझ्या वडिलांचा फोटो लाव तुझ्या स्वतःचा लोकांना फटवून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करू नका कारण आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मशाल पेटलेली आहे आणि मशाल ही यांचा भ्रष्ट कारभार जाळून तुमच्या आयुष्यामध्ये प्रकाश देणारी ही मशाल आहे आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय ही निवडणूक उद्धव ठाकरेच भविष्य ठरवणारी नाही ना गणेशचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक तुमचं भविष्य ठरवणारी आहे तुम्ही निष्ठावंताच्या हातात तुमचं भविष्य द्यायचं की गद्दाराच्या हातात द्यायचं हा निर्णय घ्या आणि मला खात्री आहे की ह्या मतदारसंघात सगळेजण जे तुम्ही आलेले आहात मशाली नाते ती पानी मशाल आणि मशालिला पाणी प्रश्नामध्ये जे काय सोडले ते त्यांना आहे पण आपल्या निष्ठेची मशाल पेटवून गद्दानीचा गुंडांचा आणि भ्रष्टांचा कारभार जाळून भस्म केल्याशिवाय राहणार नाही हीच एक आशानवे खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र